नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? I hope सगळेजण एकदम आनंदात असणार. मित्रांनो, आता आपल्याला आपण जो 2 वर्ष एवढ्या दिवस रात्र जो अभ्यास केलेला आहे मित्रांनो, त्याला पूर्णपणे मित्रांनो त्या कष्टाचं आपल्याला फळ घेण्याची मित्रांनो संधी आलेली आहे. आणि मित्रांनो बघा, आता आपली बोर्डाची परीक्षा 21 फेब पासून मित्रांनो सुरू होते. ओके, आता तुम्ही सर्वजण I hope सर्वजण बोर्डाच्या एक्झामसाठी प्रिपरेशनसाठी जोरात तुम्ही मेहनत घेत असणार. तर मित्रांनो आता आपलं 21 फेब पासून जवळजवळ आपल्या मित्रांनो काय जो PCMB जो आपला मित्रांनो पूर्ण सब्जेक्ट आहे ते मित्रांनो आपले 6 मार्च पर्यंत पूर्ण काय होऊन जात आहेत, आपले कव्हर होऊन जात आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जे IT geography त्याचे काय असणार आहेत, पेपर असणार आहेत. बरोबर आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर मित्रांनो जे आपल्याला पुढे ज्या मार्क्स वरती आपल्याला जे कॉलेज भेटणार आहे ती एक्झाम म्हणजे मित्रांनो कोणती, mht CET. जे आपल्याला चांगलं कॉलेज आणि पुढे चांगली जी नोकरी देणार आहे ती एक्झाम म्हणजे मित्रांनो कोणती, mht CET. म्हणजेच ही एक्झाम मित्रांनो आपलं काय, आपल्याला काय टर्निंग पॉइंट आहे आपल्या आयुष्याचा. काय मित्रांनो, टर्निंग पॉइंटच म्हणूया. काय म्हणूया, टर्निंग पॉइंट. जसं मित्रांनो एखाद्या मॅच मध्ये, क्रिकेट मॅच मध्ये समजा विराट कोहलीने सिक्स मारला आणि तिथे काय मॅच जिंकलो, समजा वर्ल्ड कप फायनल असेल, तिथे एखाद्या प्लेयरने सिक्स मारला किंवा यॉर्कर टाकून विकेट घेतली तर ती मॅच जिंकली म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, टर्निंग पॉइंट. ओके, आणि ती आपल्याला मित्रांनो त्या जर त्या टर्निंग पॉइंटने आपण मॅच जिंकलो तर मित्रांनो काय आपलं काय भारत देशाचं सगळ्या जगात मित्रांनो काय नाव रोशन होतं. बरोबर आहे. तसंच मित्रांनो आपल्याला काय ही एक्झाम आपल्या आयुष्याची काय असणार आहे, टर्निंग पॉइंट. म्हणजे मित्रांनो इथे जेवढे मार्क्स तुम्हाला पडणार तेवढं तुम्हाला काय रे, इथे जेवढे तुम्हाला मार्क्स पडणार मित्रांनो तेवढं मित्रांनो तुम्हाला काय चांगलं कॉलेज भेटणार आहे. काय चांगलं आपल्याला कॉलेज भेटणार आहे. आणि मित्रांनो जर चांगलं कॉलेज भेटला तर पुढे आपल्याला चांगलं जॉब भेटेल. आणि मित्रांनो चांगला जॉब भेटला तर पुढे तुमचं काय रे, पुढचं तुमचं आयुष्य हे मित्रांनो काय असणार आहे, आरामदायी असणार आहे. काय असणार आहे मित्रांनो, आरामदायी. मग मित्रांनो हे जर आयुष्य आपल्याला आरामदायी पाहिजे असेल तर मित्रांनो या एक्झामला आपल्याला सिरियसली घ्यावं लागेल. आम्ही शिक्षक लोक कायम विद्यार्थ्यांना सांगत आलो मित्रा, 2 वर्षापासून 11वी पासून जसं तुम्ही 11वीत गेले तसंच अभ्यास करा, अभ्यास करा, या एक्झामसाठी अभ्यास करा सांगत आलोय. आता 2 वर्ष ते निघून गेले, तर ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना ह्या एक्झामचं काही टेन्शन नाही. फक्त एमसीक्यू कमी वेळेत कसं सोडवायचं, फक्त त्यांना तेच टेन्शन आहे. ओके, काही विद्यार्थ्यांनी काही अभ्यास केला असेल, काही केला नसेल, तर त्यांना काय थोडं त्यांच्यापेक्षा जास्त मेहनत घ्यावी लागेल. आणि काही विद्यार्थी असे देखील असतील आरामात आपलं काय 11वी 12वी पार केलं असेल तर त्यांना जास्त कष्ट घ्यावे लागतील. प्रत्येकाचे इथं विद्यार्थी दिसणार आहे. तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. तिघ कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक चांगला रस्ता म्हणजे मित्रांनो काय, Target Academy, one and only one Target Academy Nashik. तर मित्रांनो जर तुम्हाला या एक्झामचं जर टेन्शन असेल किंवा जास्तीत जास्त स्कोअर करायचा असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आम्ही, तुम्ही कुठेही असू द्या, तुमच्यासाठी मित्रांनो आम्ही ऑनलाईन कोर्स हा लॉन्च करतोय. कधीपासून? 7 मार्च पासून. कधीपासून मित्रांनो? 7 मार्च पासून हा आम्ही ऑनलाईन कोर्स मित्रांनो लॉन्च करतोय. तुमची mht CET exam ही तुमची कधी 16 एप्रिल पासून सुरू होते, म्हणजे जवळजवळ 7 मार्च ते 15 एप्रिल म्हणजे पहिल्या दिवसापर्यंत आपला हा मित्रांनो काय असणार आहे, कोर्स असणार आहे. काय असणार आहे? कोर्स असणार आहे. याच्यात पूर्ण आपण काय पूर्ण तयारी करून घेणार आहोत. म्हणजे मी असं नाही म्हणणार की ज्याने 2 वर्ष काहीच नाही केलं तर त्याला काय एकदम काय खूप चांगला स्कोअर येईल असं पण नाही मित्रांनो, आम्ही खोटं बोलत नाही. पण काय जिथे आज जिथे आहात तुम्ही त्याच्यापेक्षा नक्कीच तुमच्यात काय असणार आहे, इम्प्रुव्हमेंट असणार आहे. ज्यांनी अभ्यास केलाय ते तर टॉप गाठतील ह्या कोर्समध्ये, आणि जे 50% अभ्यास केलाय 50% नाही केलाय त्यांना काय त्याच्यापेक्षा नक्की जास्त रिझल्ट भेटेल. आणि ज्यांनी काही केलेलं नाही त्यांना काय, त्यांना देखील त्यांच्यात काय असणार आहे, त्यांच्या स्कोअरमध्ये नक्कीच काय मित्रांनो फायदा नक्कीच भेटणार, ही आम्ही गॅरंटी देतो मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना काय मराठी भाषेमध्ये जास्त समजतं. आणि मित्रांनो काय तुम्ही आमच्या आधी डेमो बघा, जर तुम्हाला आवडलं तरच काय ह्या अकॅडमीचा रस्ता पकडा, मी गॅरंटी देतो मित्रांनो. कधीही लक्षात ठेवा, जर तुम्हाला चांगला मार्गदर्शक कुठलंही क्षेत्र असू द्या, चांगलं मार्गदर्शक असेल तरच काय रे तुमचं काय भविष्य घडतं. जसं महाभारतमध्ये मित्रांनो, जर तुम्ही महाभारत बघितलं असेल, कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं, पण जिंकलं कोण? पांडव. पण पांडव तर 5च होते, कौरव 100 होते. पण मित्रांनो पांडवांमागे भगवान श्रीकृष्ण होते मार्गदर्शक. तसंच मित्रांनो जर तुमच्या आयुष्यात चांगलं मार्गदर्शक असेल तर मित्रांनो तुमचं आयुष्य काय आहे नक्कीच तुमचं ब्राईटफुल असणार आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो काय तुम्ही आधी काय आमचे डेमो व्हिडिओज बघा, तरच काय मित्रांनो या कोर्ससाठी ऍडमिशन घ्या. तर मित्रांनो हे एक तुम्हाला काय इन्फॉर्मेशन दिली की आपला कोर्स कधी लॉन्च होतोय. तर मित्रांनो बघा, आता याची एक काय आपण एक डेमो व्हिडिओ तुमच्यासाठी लगेच घेतोय. पहिलं चॅप्टर आपलं 12वीचं mathematical logic. तर आपण काय या लॉजिक मध्ये, या चॅप्टर मध्ये काय काय आहे ते आपण बघूया मित्रांनो आज. तर आता तुम्हाला बघायला गेलं मॅथ्सचे टोटल बघा 12वीचे पूर्ण चॅप्टर्स आहेत आणि 11वीचे हे 10 चॅप्टर्स तुम्हाला इन्क्लूड आहे सीईटी एक्झाम मध्ये. किती? 11वीचे 10 चॅप्टर. ओके, तर ज्यांनी 11वीला सिरियसली अभ्यास केलेला आहे तर त्यांना नक्कीच काय या एक्झामला काय होणार आहे, फायदा होणार आहे मित्रांनो. आता बघा mathematical logic या चॅप्टर मध्ये काय आहे. सगळ्यात आधी मित्रांनो बघा, पहिली कन्सेप्ट आहे स्टेटमेंट. काय? स्टेटमेंट. आता मित्रांनो काय स्टेटमेंट आपण कशाला म्हणतो? काय अ डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स. एक काय डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स, त्यालाच आपण असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. काय? असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. Which gives काय रे, एकतर रिझल्ट, रिझल्ट काय एकतर ट्रू देईल किंवा फॉल्स देईल, त्याला आपण काय सिंपल भाषेत काय म्हणतो? स्टेटमेंट. सॉरी, काय म्हणतो आपण? स्टेटमेंट म्हणतो. एक साधं सेंटेन्स, त्याच्यातून रिझल्ट आपल्याला काय एकतर ट्रू भेटेल किंवा फॉल्स भेटेल, त्याला आपण काय म्हणतो? स्टेटमेंट. फॉर एक्झाम्पल बघा मित्रांनो, मी इथं चार एक्झाम्पल, चार समजा तुम्हाला क्वेश्चन दिला, which identify which of the following is a statement. Okay, आणि तुम्हाला असे चार ऑप्शन असणार आहेत. ओके, आता मी एक दिलं, पहिलं open the door, open the door. Okay, please give me a pen, please give me a pen. Okay, next दिलं मी 2 is an even number. Okay, आणि पुढचं दिलं मी x plus 3 is equal to 5. हे चार ऑप्शन दिले आणि आपल्याला काय रे कुठला ऑप्शन स्टेटमेंट आहे ते आपल्याला चेक करायचंय. मग मित्रांनो स्टेटमेंट काय, हे एक डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असतं. आता सेंटेन्स कोणकोणते असतात मित्रांनो? डिक्लेरेटिव्ह एक झालं, असर्टिव्ह बरोबर आहे. दुसरं मित्रांनो इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स. इंट्रॉगेटिव्ह म्हणजेच काय रे मित्रांनो? प्रश्नार्थक वाक्य. ओके, प्रश्नार्थक, जिथे प्रश्न क्वेश्चन मार्क असतो त्याला आपण इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. Next exclamatory sentence.
ओके, एक्सक्लामेटरी सेंटेन्स हे एक सेंटेन्स असतं. म्हणजेच काय रे, तिथे उद्गार वाचक म्हणजे एक आश्चर्याची बातमी असा सिम्बॉल बघा, त्याला आपण काय एक्सक्लामेटरी, जिथं काही आश्चर्य, वाव आपण असं म्हणतो ना, मग एक्सक्लामेटरी सेंटेन्स येतं. ओके, इंट्रोगेटिव्ह म्हणजे काय रे, क्वेश्चन मार्क. नंतर मित्रांनो इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय रे, आज्ञा वगैरे म्हणतो आपण, रिक्वेस्ट. काय म्हणतो? रिक्वेस्ट. ते कशात येतं? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स मध्ये. ओके, नंतर ओपन सेंटेन्स. आता मित्रांनो हे जेवढे आहेत ते काय असणार, आपले स्टेटमेंट नसणार. जिथं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे ते आपलं स्टेटमेंट नसणार. काय स्टेटमेंट नसणार. समजा इथे मी अजून टाकलं do you like mathematics. काय? Do you like mathematics हे सेंटेन्स आहे मित्रांनो. कोणतं सेंटेन्स आहे? इंट्रोगेटिव्ह. आपण क्वेश्चन विचारतोय ना, मी तुम्हाला विचारलं do you like mathematics, बरोबर आहे. तर मित्रांनो हे क्वेश्चन मार्क आहे. तर क्वेश्चन मार्क जे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे ते मित्रांनो आपलं स्टेटमेंट नसतं, स्टेटमेंट नसतं. दुसरं इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय रे, एखाद्याला आपण काय करतो, रिक्वेस्ट करतोय. समजा इथेच बघा, please give me a pen हा ऑप्शन बघा, second option please give me a pen, ही काय झाली मित्रांनो, रिक्वेस्ट. काय झाली? रिक्वेस्ट, बरोबर आहे. तर रिक्वेस्ट हे मित्रांनो स्टेटमेंट नसतं, रिक्वेस्ट हे स्टेटमेंट नसतं, म्हणजे सेकंड ऑप्शन इलिमिनेट झाला. ऑप्शन इलिमिनेट करायचं, ऑप्शन इलिमिनेशन टेक्निक शिकून घ्या एमसीक्यू साठी. नंतर मित्रांनो इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय रे, रिक्वेस्ट किंवा ऑर्डर. काय? रिक्वेस्ट किंवा ऑर्डर हे आपलं मित्रांनो स्टेटमेंट नसतं. काय? स्टेटमेंट नसतं. मग जिथे तुम्हाला रिक्वेस्ट दिसेल किंवा ऑर्डर दिसेल ते स्टेटमेंट नसतं. नेक्स्ट मित्रांनो ओपन सेंटेन्स. काय रे? Open sentence. Open sentence म्हणजेच काय, हा चौथा ऑप्शन बघा, x plus 3 is equal to 5. मित्रांनो इथे x ची फिक्स व्हॅल्यू दिलेली आहे का आपल्याला? नाही. जिथं फिक्स व्हॅल्यू म्हणजे असं तुम्हाला काय एक काय इक्वेशन दिलेलं असेल ते काय असेल मित्रांनो, ओपन सेंटेन्स. तर ओपन सेंटेन्स हे स्टेटमेंट नसतं, ओपन सेंटेन्स हे स्टेटमेंट नसतं. एक्सक्लेमेटरी ऑलरेडी सांगून झालंय, तर हे मित्रांनो सेंटेन्स नसतात. तसंच मित्रांनो ओपन the door हे काय झाली, ऑर्डर. काय झाली मित्रांनो, ऑर्डर. तर ऑर्डर काय सेंटेन्स स्टेटमेंट असेल का? नाही. स्टेटमेंट असेल का? नाही. मग तिघ ऑप्शन इलिमिनेट झाला, राहिलं काय option number 3, 2 is an even number. हे काय रे, एक सेंटेन्स आहे. आणि मित्रांनो इथून काय रिझल्ट भेटतोय आपल्याला, काय रिझल्ट भेटतोय, एकतर सेंटेन्स ट्रू असेल किंवा फॉल्स असेल. जिथून आपल्याला रिझल्ट भेटतो तेच मित्रांनो आपलं काय असतं, स्टेटमेंट असतं. काय असतं? स्टेटमेंट. एकदम सोप्या भाषेत पहिला टाईप हाच आहे, याच्यावरती देखील एमसीक्यू विचारतात, which of the following is a statement. मग मी काय सांगितलं, स्टेटमेंट म्हणजेच काय, एक डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स. ओके, त्याच्यात क्वेश्चन मार्क नसेल, किंवा एखादी ऑर्डर नसेल किंवा एखादी रिक्वेस्ट नसेल किंवा असं एखादी इक्वेशन नसेल तर त्याला आपण काय स्टेटमेंट म्हणणार नाही. मग हे एक साधं वाक्य आहे, बरोबर आहे. मग इथून एक तर रिझल्ट ट्रू भेटेल किंवा फॉल्स भेटेल. तर आता इथून रिझल्ट काय भेटतोय? दोन काय रे इव्हन नंबर आहे, म्हणजे हे सेंट काय ट्रू आहे. एक तर ट्रू भेटेल किंवा फॉल्स भेटेल, त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त आपल्याला काय सांगितलंय, स्टेटमेंट आहे का. मग हे काय आपलं स्टेटमेंट. मग याचा आन्सर काय टिक करणार आपण? Option number 3, option number 3. समजलं? पहिला काय थिअरी पार्ट आहे. Okay, which of the following is a statement. मग स्टेटमेंट काय असतं मित्रांनो ते तुम्हाला कळालं असेल एकदम सोप्या भाषेत. काय ते कुठलंच क्वेश्चन मार्क वालं सेंटेन्स नसणार, ते कुठलंच उद्गारवाचक सेंटेन्स नसणार, ते कुठलंच रिक्वेस्ट नसणार त्या सेंटेन्समध्ये, त्याच्यात कुठलीच ऑर्डर नसणार किंवा त्याच्यात कुठलंच असं इक्वेशन नसणार, त्याला आपण काय म्हणतो? स्टेटमेंट म्हणतो. कळालं? ओके, समजलं? क्लिअर मित्रांनो? हा झाला याच्यातला पहिला पार्ट. आता मित्रांनो याच्यातला दुसरा पार्ट काय? ट्रूथ टेबल किंवा truth value, truth table. Okay, तुम्ही शिकले असणार आहे. ओके, तर मित्रांनो इथे आपल्याला काय दोन किंवा तीन सेंटेन्स दिलेले असतात. काय? दोन किंवा तीन सेंटेन्स. ओके, दोन सेंटेन्स असतील तर पी आणि क्यू मध्ये असतील. ओके, तीन असतील तर पी क्यू आर मध्ये असतील. मग मित्रांनो याच्यात काय चार टाईपचे काय असतात आपल्याला, काय लॉजिक असतात. पहिलं असतं मित्रांनो, पहिलं काय रे? अँड. काय? अँड, बरोबर आहे मित्रांनो. अँड म्हणजे सिम्बॉल कसा रे? उलटा व्ही. मग मित्रांनो काय अँडला काय रे? अँडला काय, जर कसं लक्षात ठेवायचं, जर एक जरी फॉल्स असेल, जर मित्रांनो काय एक जरी फॉल्स असेल तर त्याचा आन्सर काय येतं मित्रांनो? फॉल्स येतं. एक जरी फॉल्स असेल तर त्याचं आन्सर मित्रांनो काय येतं? फॉल्स येतं. काय येतं? फॉल्स येतं. फॉर एक्झाम्पल काय रे, फॉर एक्झाम्पल मित्रांनो काय, आता इथं ट्रूथ टेबल दोन व्हॅल्यू येतात, एक तर ट्रू येतं किंवा फॉल्स येतं, बरोबर आहे. ट्रूथ व्हॅल्यू कोणत्या येतात? दोन येतात, एक तर ट्रू किंवा फॉल्स. ट्रूला आपण कॅपिटल टी ने दाखवतो, फॉल्सला आपण कॅपिटल एफ ने दाखवतो. मग मित्रांनो अँडचं बघा काय, एक जरी फॉल्स असेल तर त्याचा आन्सर काय येतं? फॉल्स. मग आता समजा मी घेतलं T or T and F, okay, तर याचा आन्सर काय येणार आहे मित्रांनो? एक जरी फॉल्स असेल तर त्याचा आन्सर काय येतं? फॉल्स. अँड मध्ये काय, अँड मध्ये एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय असणार आपलं? फॉल्स असणार. क्लिअर इथपर्यंत? ओके. सेकंड, ऑर. काय? ऑर. ओके, यालाच मित्रांनो कंजंक्शन देखील म्हणतो. काय म्हणतो? कंजंक्शन. काय म्हणतो आपण? कंजंक्शन. ओके, ते नावाला काही आपल्याला घेणं देणं नाहीये, आपल्याला फक्त इथं क्वेश्चन राईट आले पाहिजे. ऑरलाच आपण काय म्हणतो मित्रांनो? डिसजंक्शन. काय म्हणतो? डिसजंक्शन. बरोबर आहे. याचा सिम्बॉल कसा असतो? व्ही. काय? व्ही. याचं काय मित्रांनो? काय? एक जरी ट्रू असेल, जर एक जरी ट्रू असेल तर मित्रांनो आन्सर काय असतं? ट्रू असतं. एक जरी ट्रू असेल तर मित्रांनो आन्सर काय असतं आपलं? ट्रू असतं. काय असतं? ट्रू असतं. जसं for example true or false, काय रे? T or F. Okay, एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं? ट्रू. कशात? ऑर मध्ये. एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं? ट्रू येतं. सोपं आहे. अँडला काय? एक जरी फॉल्स असेल तर फॉल्स. ऑरला काय? एक जरी ट्रू असेल तर true. Okay, clear. Next one काय असतं मित्रांनो? If then. काय रे? If then. त्याला आपण कंडिशनल म्हणतो, बरोबर आहे. सिम्बॉल कसा असतो? असा. ओके, याला काय मित्रांनो? कसं? जर ट्रू नंतर फॉल्स असेल, ट्रू नंतर फॉल्स असेल तर मित्रांनो आन्सर काय असतं आपलं? फॉल्स असतं, बरोबर आहे. ट्रू नंतर फॉल्स असेल तर आन्सर काय असतं मित्रांनो? तरच आपलं फॉल्स असतं, तरच आपलं काय असतं? फॉल्स, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल मी दिलं ट्रू if then false, मग याचा आन्सर काय येईल? फॉल्स. ट्रू नंतर फॉल्स असेल तरच फॉल्स. जर इथं समजा असं घेतलं फॉल्स if then true, तर काय मित्रांनो? ट्रू नंतर फॉल्स आहे का इथे? नाही. मग यांचं अदरवाईज काय? ट्रू. काय? If then ला काय? पहिलं ट्रू पाहिजे आणि नंतर फॉल्स पाहिजे. ट्रू नंतर फॉल्स असेल तरच काय असतं? फॉल्स. अदरवाईज काय असतं? ट्रू असतं. क्लिअर मित्रांनो? आणि लास्ट वन याच्यातलं काय? If and only if, biconditional म्हणतो आपण त्याला. If and only if. Okay, त्याचा सिम्बॉल काय रे? दोघं साईडने ॲरो, बाय कंडिशनल, बरोबर आहे मित्रांनो. याचं काय रे? याचं कसं लक्षात ठेवतो आपण? काय? जर दोघं सेम असतील तर आन्सर काय असतं? ट्रू. जर दोघं सेम असतील तर आन्सर काय असतं मित्रांनो? ट्रू असतं. काय असतं? True. For example false if and only if false. दोघं सेम आहेत मित्रांनो, दोघं काय सेम, तर याचा आन्सर काय असणार आहे मित्रांनो? ट्रू. दोघं सेम असतील तर त्याचा आन्सर काय असतं मित्रांनो? ट्रू असतं. काय असतं? ट्रू असतं. क्लिअर समजलंय? ओके, चारही लक्षात राहिले मग मित्रांनो.
मग याच्यावरती देखील आपल्याला क्वेश्चन विचारतात. अँडला काय, एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय? फॉल्स. ऑरला काय, एक जरी असेल तर ट्रू. तिसरं इफ देनला काय, जर ट्रू नंतर फॉल्स असेल तरच काय मित्रांनो? फॉल्स, अदरवाईज ट्रू. आणि if and only इफला काय, दोघं सेम असतील तरच काय? ट्रू. ओके, मग मित्रांनो एवढ्या सोप्या भाषेत इथं काय मित्रांनो शिकवलं जातं. ओके, मग हे झालं लॉजिकल कनेक्टिव्ह चार टाईपचे. मग याच्यात आपण काय ट्रूथ टेबल आपण 12वीला शिकलो होतो. मग मित्रांनो इथं MCQ मध्ये आपल्याला काय ट्रूथ व्हॅल्यू विचारतात. Okay, clear. आता मित्रांनो याच्या पुढचा पार्ट आहे म्हणजेच काय रे, कशावरती विचारतात आपल्याला? निगेशन वरती. कशावरती मित्रांनो? निगेशन वरती. कशावरती? निगेशन वरती. आता बघा काय निगेशन म्हणजेच काय रे, असा सिम्बॉल नागोबा, नागासारखा नागोबा, नागोबा डुलाया लागला. मग आता मित्रांनो बघा काय negation of negation of P, तर काय निगेशन ऑफ निगेशन काय होतं? पॉझिटिव्ह होऊन जातं. तर negation of negation of P answer काय येईल? पी येईल. काय येईल मित्रांनो? P येईल. Negation of negation of P answer काय येईल मित्रांनो? पी. निगेशनचं निगेशन काय होऊन जातं? पॉझिटिव्ह होऊन जातं. मग आता प्रत्येकाचं निगेशन बघा, negation of P and Q. पहिलं प्रत्येक लॉजिकल कनेक्टिव्हचं आपण निगेशन बघूया. आता मित्रांनो जेव्हा अँड असेल किंवा ऑर असेल मित्रांनो, काय जेव्हा अँड असेल किंवा ऑर असेल तर मित्रांनो त्याचं डायरेक्ट आपण काय निगेशन घेऊ शकतो. नागोबा काय, जेव्हा मध्ये अँड असेल किंवा ऑर असेल तर काय नाग कसं लक्षात ठेवायचं, नाग प्रत्येकाला चावतो. काय आधी पी ला मग क्यू ला. आणि मित्रांनो इथं उलट होतं, म्हणजे अँडचं काय होतं ऑर होतं, अँडचं काय होतं ऑर, दोघांना सेपरेट नाग चावतो आणि काय होतं ऑर. तसंच सेम इथं निगेशन ऑफ पी ऑरचं काय होईल अँड, सिम्बॉल उलटा होतो, काय होतो उलटा. ओके, नाग चावला ना, नाग चावल्यानंतर पडून गेला, उलटा झाला. Okay, clear. जेव्हा अँड आणि ऑर असेल तर मित्रांनो डायरेक्ट निगेशन लागतं. काय लागतं? डायरेक्ट निगेशन लागतं. Okay, clear. दोघांना सेपरेट निगेशन आणि अँडचं काय होतं ऑर, ऑरचं अँड. पण मित्रांनो जेव्हा if then असेल किंवा if and only if असेल तर मित्रांनो नाग डायरेक्ट चावत नाही. काय नागोबा डायरेक्ट चावत नाही. काय तो आधी बघतो. मग जेव्हा if then असेल तेव्हा काय रे डायरेक्ट नाग चावत नाही. मित्रांनो if देनचं आपल्याला काय कन्वर्ट करावं लागतं. मग इथं कंडिशनल लॉ आहे. काय कंडिशनल लॉ काय, if देनचं कशात कन्वर्ट होतं ऑर मध्ये. काय रे बघा काय पहिल्याचं काय घ्यायचं निगेशन घ्यायचं, पहिल्याचं काय निगेशन, if देनचं काय होतं ऑर आणि क्यू जसाच्या तसा, काय क्यू जसाच्या तसा. फॉर एक्झाम्पल काय? Q if then P. Okay, याचं मला कन्वर्ट करायचं तर काय? पहिल्याचं निगेशन, पहिल्याचं निगेशन, if देनचं काय होतं? ऑर, आणि दुसरा जसंच्या तसा. ओके, तसंच मग इथं पहिले कोण आहे? पी. पहिल्याचं निगेशन, if देनचं काय होईल? ऑर, आणि दुसरा जसं तसा. मग आता ऑर मध्ये कन्वर्ट झाला का? मध्ये काय? ऑर. मग आता नागोबा काय डायरेक्ट चावेल? इथं डायरेक्ट चावेल का? नाही. If देनला डायरेक्ट नाग चावत नाही, म्हणजे डायरेक्ट निगेशन घ्यायचं नाही, त्याला काय करायचं? आधी कन्वर्ट करायचं. याच्यावरती मित्रांनो भरपूर क्वेश्चन विचारले निगेशन वरती. निगेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे CET mht CET साठी मित्रांनो. निगेशन काय आहे? खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, मग आता मित्रांनो बघा काय रे, दोघांना सेपरेट निगेशन, मग निगेशन ऑफ निगेशन काय होऊन जाईल? पी होऊन जाईल. ऑरचं काय होईल? अँड, आणि निगेशन ऑफ क्यू, दोघांना सेपरेट निगेशन आणि ऑरचं काय होईल? अँड. मग याचंच निगेशन काही येईल. क्लिअर मित्रांनो? सेम सेम चौथं कोण राहिला आता? If and only if. If then असेल किंवा if and only if असेल, डायरेक्ट नाग चावत नाही, डायरेक्ट त्याचं निगेशन घेऊ शकत नाही. मग याला परत कन्वर्ट करावं लागेल. मग काय रे, बाय कंडिशनल लॉ वापरतो आपण इथं. काय बाय कंडिशनल लॉ काय बघा, दोघांना सेपरेट if then लागतं, पी if then Q, आणि मध्ये काय लागतं? अँड लागतं. काय लागतं? अँड लागतं. ओके, काय सांगितलं मी? If and only इफचं काय होतं? If then होतं, दोघांना separate, P if then Q आणि क्यू if then P, मध्ये काय लागतो? अँड. परत आता if then आला, if देनला डायरेक्ट निगेशन लागेल का? नाही. मग त्याला परत कन्वर्ट करावं लागेल, जसं इथं कन्वर्ट केलं. मग काय, हे बाहेरचं निगेशन जसंच्या तसं. ओके, याचं काय येईल रे? पहिल्याचं काय निगेशन घेतो, मध्ये काय लागतं? ऑर, आणि दुसरा जसं तसं. याचं कन्व्हर्जन केलं ते कशाने? कंडिशनल लॉने, बरोबर आहे. पुढचं अँड जसं तसं, परत याचं कन्व्हर्जन काय रे? पहिल्याचं निगेशन होतं, मध्ये ऑर लागतं आणि दुसरा जसंच्या तसा. क्लिअर इथपर्यंत? ओके, मग आता काय रे, मध्ये काय आलाय? अँड आलाय. मग आता डायरेक्ट काय आपण निगेशन घेऊ शकतो. निगेशन मध्ये अँड असेल किंवा ऑर असेल, दोघांना सेपरेट निगेशन लागतं आणि सिम्बॉल उलटा होतो. म्हणजेच काय, निगेशन ऑफ पहिल्या ब्रॅकेटचं निगेशन, ओके, हे अँडचं काय होईल? ऑर. ओके, आणि दुसऱ्याला परत निगेशन येईल मित्रांनो असं. मग आता परत याचं प्रत्येकाचं निगेशन घ्या, negation of negation of P काय होऊन जाईल? पी. ऑरचं काय होईल? And, negation of Q. Clear? Or याचं निगेशन काय होईल? Negation of negation of Q, Q. ऑरचं काय होईल? अँड, आणि निगेशन ऑफ पी. क्लिअर मित्रांनो? मग या चार रूलवरती भरपूर आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन भेटतील मित्रांनो, हे लक्षात ठेवा. Okay, very very important. तुम्हाला बघायचं असेल तर क्वेश्चन दिसतील इथं बघा. ओके, हे मागचं इथे ऍड होऊन गेलं.
आता खूप सोपा आहे. ओके, निगेशन वाला क्वेश्चन बघू. बघा, निगेशन ऑफ सेम आत्ता जो सोडून दिला सेम क्वेश्चन विचारलाय. कधी रे? 2005 ला. मग याचा आन्सर आपण आत्ता सोडवलाय. काय आलंय बघा, काय आलंय बघा, काय आलंय, कुठे आहे त्याचा आन्सर? हे P and negation of Q मध्ये or Q and negation of P. कुठे असा ऑप्शन बघा, P and negation of Q or Q and negation of P. तर याचा आन्सर काय मित्रांनो? ऑप्शन नंबर बी. आत्ता सोडून दिलाय. आलाय का क्वेश्चन? आलाय का? ओके, समजलाय मित्रांनो. मग एवढ्या सोप्या भाषेत तुम्हाला काय इथे शिकायला भेटेल. सेम निगेशन वरती अजून क्वेश्चन आहे बघा, इक्विव्हॅलंट टू. बघा मध्ये आता अँड आहे, अँड असेल तर मित्रांनो, अँड असेल तर काय रे, डायरेक्ट निगेशन लागतं दोघांना separate. Negation of negation of P काय होऊन जाईल? पी. अँडचं काय होईल? ऑर. आणि negation of negation of Q काय होऊन जाईल? क्यू. कुठे? Option number C. किती वेळ लागला मित्रांनो, किती वेळ लागला? विचारलाय का क्वेश्चन? निगेशन वरती तुम्हाला भरपूर क्वेश्चन बघायला भेटतील. समजलाय मित्रांनो? मग negation concept okay, clear. Okay, आता हा सिंपल क्वेश्चन होता बघा, विचारलेला क्वेश्चन. दोन सेंटेन्स दिलेले आहे आणि त्याचं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आपल्याला विचारलंय. याचं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन बघा काय, If a man is not rich, rich वाला कोण आहे? क्यू. Not म्हटलंय, नॉट म्हणजेच काय रे? निगेशन. मग काय? निगेशन ऑफ क्यू, बरोबर आहे, क्लिअर. रिच वाला कोणता आहे? क्यू आहे ना, आणि not, not म्हणजेच काय? निगेशन. आता if then आहे, मग if देनचा सिम्बॉलिक, ओके. आणि काय रे? He is not happy, happy वाला कोण आहे? पी. Not happy म्हणजेच काय? नॉट म्हणजेच काय रे? Negation, negation of P. कुठे मित्रांनो? एवढा सिंपल क्वेश्चन मित्रांनो विचारलाय बघा, ऑप्शन नंबर बी. म्हणजे निगेशन वरती भरपूर एक्झाम मध्ये क्वेश्चन दिसते. निगेशन आपलं कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि मी तुमचं एकदम एकदम सोप्या भाषेत मित्रांनो क्लिअर करून दिली, समजलंय? मग अशाच प्रकारे मित्रांनो या चॅप्टरमध्ये statement identify, negation concept, truth values आणि पुढचं कॉन्व्हर्स, इनव्हर्स आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह वरती देखील आपल्याला क्वेश्चन दिसतील मित्रांनो. त्याचं पण मी बेसिक सांगून देतो बघा, कॉन्व्हर्स, इनव्हर्स आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह, कॉन्व्हर्स, इनव्हर्स आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह याच्यावरती पण भरपूर क्वेश्चन आपल्याला दिसतील मागच्या झालेल्या एक्झाम्समध्ये mht cet. आता कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह मित्रांनो फक्त if then सेंटेन्सलाच लागतं. समजा हे आपलं सेंटेन्स आहे P if then Q, okay, clear. तर मग काय पहिलं कॉन्व्हर्स, तर कॉन्व्हर्स काय होईल मित्रांनो? फक्त इफ देनलाच काय रे कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह आपण अप्लाय करू शकतो. ओके, याचं कॉन्व्हर्स काय होईल? फक्त उलट करायचं. काय उलट? पी if then क्यूचं कॉन्व्हर्स काय होईल? Q if then P. याचं इनव्हर्स काय होईल मित्रांनो?
इनवर्स म्हणजेच काय? फक्त निगेशन. दोघांना काय लावायचं? निगेशन. जसं तसं ठेवायचं. इनवर्स म्हणजेच काय? निगेशन लावायचं. ओके. आणि थर्ड कॉन्ट्रा पॉझिटिव्ह. थर्ड काय मित्रांनो? Contra positive. Contra positive म्हणजेच काय रे? दोघांचं मिक्सचर. म्हणजेच काय? निगेशन पण लावायचं आणि उलट करायचं. म्हणजेच याचं कॉन्ट्रा पॉझिटिव्ह काय? Negation of Q if then negation of P. एवढं सोपं आहे मित्रांनो. याच्यावरती पण भरपूर तुम्हाला क्वेश्चन बघायला भेटतील MHT-CET एक्झाममध्ये. कळालंय मित्रांनो? तर समजलंय डेमो? ओके. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरचा आधी तुम्हाला बेसिक शिकवलं जाईल आणि त्याच्यावरचे मागचे कमीत कमी 10 वर्षाचे क्वेश्चन्स आपण इथे सोडवून घेणार आहोत. मित्रांनो, जास्तीत जास्त स्कोअर कसा आणता येईल त्याच्यावरती मित्रांनो आपण काय फोकस करणार आहोत. तर हा तुम्ही रेडी, तुम्ही स्वतःला विचारा, तुम्हाला काय जास्तीत जास्त स्कोअर आणायचा आहे का, चांगलं कॉलेज पाहिजे का? तर मित्रांनो, नक्कीच आम्ही तुमच्यासाठी काय कायम मित्रांनो मेहनत घ्यायला रेडी आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला ह्या क्रॅश कोर्सला जर तुम्हाला एन्क्वायरी करायची असेल तर मित्रांनो दिलेल्या नंबरवरती बघा, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.